नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती सोलापूर जात आहे पांढरा, आवक आली एक हजार आठशे चौऱ्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले शंभर रुपये, कमाल दर भेटले तीन हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सतराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कामठी जात आहे लोकल, आवक आलेली पाच क्विंटलची, किमान दर भेटले पा एक हजार पाचशे दहा रुपये, कमाल दर भेटले दोन हजार दहा रुपये आणि सर्वात दर भेटले सतराशे साठ रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सांगली फळे भाजीपाला जात आहे लोकल, आवक आलेली दोन हजार आठशे वीस क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट जात आहे लोकल, आवक आलेली चारशे आठ क्विंटलची, किमान दर भेटले आठशे रुपये, कमाल दर भेटले तीन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले एकोणावीसशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा जात आहे लाल, आवक आलेली दहा क्विंटलची, किमान दर भेटले दीड हजार रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले सतराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती इंदापूर जात आहे लाल, आवक आलेली चौऱ्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती नागपूर जात आहे लाल, आवक आलेली एक हजार पाचशे वीस क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले दीड हजार रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जळगाव जात आहे लाल, आवक आलेली चार हजार चारशे शहाऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर भेटले चौदाशे रुपये आणि सर्वात दर भेटले आठशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती सोलापूर जात आहे लाल, आवक आलेली चौदा हजार दोनशे नव्वद क्विंटलची, किमान दर भेटले शंभर रुपये, कमाल दर भेटले एकवीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती सातारा, आवक आलेली दोनशे त्रेपन्न क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती शिरूर कांदा मार्केट, आवक आलेली एक हजार सातशे सेहेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. पुढची बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक आलेली दहा हजार एकावन्न क्विंटलची, किमान दर भेटले नऊशे रुपये, कमाल दर भेटले चौदाशे रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती चंद्रपूर गजवडा, आवक आलेली चारशे चाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सोळाशे रुपये, कमाल दर भेटले पंचवीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले दोन हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली दोन हजार सहाशे नव्वद क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे रुपये, कमाल दर भेटले चौदाशे रुपये आणि सर्वात दर भेटले आठशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली चार हजार दोनशे बासष्ट क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.